जनता की बात, जनता के साथ।
काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामयम्.
जागतिक महिला दिनानिमित्त कराटे प्रशिक्षण शिबिराचे आयोजन. नारी शक्ती युवती परिषद यांच्या वतीने महिला दिनाचा कार्यक्रम संपन्न. दर रविवारी येथे श्री स्वामी समर्थ बाल संस्कार केंद्र नवापूर येथे घेण्यात येते व त्यात महिला दिनानिमित्ताने नारी शक्ती युवती मंडळ व बाल संस्कार केंद्र यांच्यामार्फत मुलांना व मुलींना कराटे, मार्शल आर्ट, लाठीकाठी, काथा व आपल्यावर होणारे संस्कार यांचे प्रशिक्षण सौ ज्योती चौधरी यांनी दिले व अनिता सूर्यवंशी यांनी वंदना भोकरे बालसंस्कार केंद्र प्रतिनिधी यांनी मुलांवर होणारे संस्काराबद्दल मार्गदर्शन केले व तन्वी खेरकर व प्रांजल पाटील व मानसी शिनकर यांनी काथा या धाडसी खेळाचा डेमो करून दाखवला व नीरज फराटे यांनी लाठी कशी चालवायची याचा डेमो करून दाखवला व समर्थ चव्हाण यांनी कालभैरव अष्टक तोंडी म्हणून दाखवले. या सर्व मुलांचे केंद्रामार्फत कौतुक करण्यात आले. नारी शक्ती युवती परिषदेचे संस्थापक अध्यक्ष सौ ज्योती चौधरी यांनी आपल्या मनोगतात म्हटले की आयुष्यामध्ये सर्व गोष्टी विकत मिळू शकतात, पण ज्ञान हे कधीच विकत घेता येत नाही. या गोष्टी आपल्याला अशाच छोट्या छोट्या कार्यक्रमाच्या माध्यमातून मिळत असतात. म्हणून मुलांनी प्रत्येक कार्यक्रमात सहभागी व्हावे व मुलांनी मोबाईलचा गैरवापर करू नये. मोबाईलमधून यूट्यूबला बरेच चांगले व्हिडिओसाठी लाठीकाठी व कराटे व देवांचे गाणी असेच व्हिडिओ आपले मन रमण्यासाठी पाहावे व विनाकारण गेम खेळून आपला वेळ वाया घालवू नये असे सांगितले. व वंदना भोकरे यांनी मुलांना लहान वयातच आपल्यावर कसे संस्कार करून घ्यायचे याचे खूप छान मार्गदर्शन केले व अनिता सूर्यवंशी यांनी मुलांना योग्य व्यायाम आपल्या आरोग्यासाठी किती फायदादायक असतो हे मुलांना छान रीतीने समजून सांगितले व आपण किती वेळ आराम व जेवतात काय आहार घ्यावे याचे मार्गदर्शनही अनिताताई यांनी केले. सदर कार्यक्रमास रणधीरे सर व निलेश सोनार केंद्र प्रतिनिधी उपस्थित होते. कार्यक्रमाची समाप्ती सौ अनिता सूर्यवंशी यांनी आभार व्यक्त करून समाप्ती केली. नवापूर लाईव्ह न्यूजसाठी मंगेश येवले, नवापूर.